मित्रांनो, विशेष टायटल तुम्ही वाचत असेल की शेकाप नेते जयंत पाटील मार्च 2025मध्ये होणाऱ्या ज्या विधान परिषदेच्या निवडणूक आहेत ती निवडणूक लढवणार आहेत का? लोकसभेची निवडणूक संपल्याच्या नंतर विधान परिषदेच्या निवडणूक लागलेल्या होत्या, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो, महाविकास आघाडीकडून शेकापचे नेते जयंत पाटील यांना विधान परिषदेची उमेदवारी मिळेल असे एकंदरीत सर्वीकडे चित्र होतं. परंतु मित्रांनो, अचानक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचे निकटवर्तीय मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिली आणि मित्रांनो, त्याच्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जी उमेदवारी शेकाप नेते जयंत पाटील यांना मिळणार होती ती मिळू शकली नाही. महाविकास आघाडीमध्ये मिलिंद नार्वेकर आणि शेकाप नेते जयंत पाटील असे दोन उमेदवार झाले. आणि मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, त्या झालेल्या निवडणुकीमध्ये मिलिंद नार्वेकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मिलिंद नार्वेकर हे विजयी झाले आणि शेकाप नेते जयंत पाटील यांचा 5 टर्म आमदार असलेले शेकाप नेते जयंत पाटील पराभूत झाले. मित्रांनो, ज्या वेळेला विधान परिषदेची निवडणूक झाली त्यावेळेला ते ठाकरे गटाकडे काही त्यांचे जे आमदार होते, 56 आमदार, ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेल्यानंतर त्यांच्याकडे उरले सुरलेले जे काही आमदार होते आणि काँग्रेसकडे आमदार होते, त्याच्यानंतर राष्ट्रवादीकडे आमदार होते, राष्ट्रवादीचे सुद्धा काही आमदार, भरपूर प्रमाणात आमदार हे अजित पवार यांच्याकडे गेले आणि 10-12 आमदार काहीतरी हे शरद पवार यांच्याकडे राहिले. आणि मित्रांनो, असं असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे जास्त संख्याबळ होतं, त्याच्यामुळं मिलिंद नार्वेकर हे जिंकू शकले. परंतु शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांना शरद पवार यांनी पाठिंबा दिलेला होता, त्याच्यामुळे शेकाप नेते जयंत पाटील यांना 10-12 मतं पडलेली होती, हे तुम्ही पाहिलेले होतं. भर निवडणुकीची मतमोजणी चालू असतानाच जयंत पाटील तिथून उठून गेलेले होते, कारण का त्यांना माहिती होतं की आता आपला पराभव निश्चित आहे. त्यांना मित्रांनो, शेतकरी कामगार पक्षाचा फक्त एक आमदार असलेला जो त्यांचा काही उमेदवार होता त्याचंसुद्धा मत हे जयंत पाटील यांना पडलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळं खरोखरच अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांची नाचिक्की झालेली होती. मित्रांनो, एवढ्या वर्षानंतर पराभव झाल्याच्या नंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की अलिबाग मूळचे आमदार महेंद्र दळवी यांनी चिखलात लोळून शिट्टी वाजवून आनंदोत्सव साजरा केला आणि त्याचे पडसाद संपूर्ण मतदारसंघात उमटले, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि जयंत पाटील यांना मीच पराभूत केलं अशा पद्धतीचं त्यांनी भाषणही केलेलं होतं आणि वक्तव्य केलेलं होतं, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर जयंत पाटील यांना मोठा धक्का लागला आणि त्यांनी एक शेतकरी कामगार पक्षाचं जे कार्यालय आहे अलिबाग येथे एक कार्यकर्त्यांची मीटिंग आयोजित केलेली होती आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की जरी माझा पराभव झाला असला तरीसुद्धा येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत त्या येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून मी निश्चितच विधान परिषदेवर पुन्हा जाणार. आणि मित्रांनो, त्या येणाऱ्या निवडणुका आता मार्च महिन्यामध्ये 27 तारखेला होणार आहेत. त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा जयंत पाटील यांना विधान परिषद निवडणुकीची अतिशय अल्प वेळामध्ये सुवर्ण संधी आलेली आहे. या सुवर्ण संधीचा जयंत पाटील लाभ घेतात का हे पाहणं अगत्याचं ठरणार आहे. कारण की आज सुद्धा जयंत पाटील यांच्याकडे फक्त 2025च्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, 24च्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये सुद्धा जयंत पाटील यांचा एकच आमदार हा निवडून आलेला आहे. आणि ह्या वेळेला सुद्धा जी आवश्यक आमदारांचं संख्याबळ असतं ते त्यांच्याकडे नाही आहे. मित्रांनो, असं असताना ते कशा पद्धतीने पुन्हा निवडणूक जिंकतील हे त्यांचं त्यांनाच माहिती. परंतु मित्रांनो, मध्ये भरपूर प्रमाणामध्ये वावड्या उठत होत्या की शेकाप नेते जयंत पाटील हे भारतीय जनता पार्टीच्या कोठ्यातून विधान परिषदेचे आमदार होऊ शकतात. आणि मित्रांनो, तशा पद्धतीचं जयंत पाटील यांना त्यांच्याच काही नेत्यांनी सांगितलंही होतं, परंतु जयंत पाटील हे जयंत पाटील आहेत, त्यांनी संपूर्णपणे स्पष्टपणे नकार दिला आणि नकार त्यांचा ह्या गोष्टीला आहे हे आपण मागे आता मागच्या महिन्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे जे मेळावे झाले त्या मेळाव्यामध्ये जयंत पाटील यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलेलं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये अजिबात जाणार नाही, त्यांचं समर्थन घेणार नाही. आता मित्रांनो, 27 मार्चला निवडणूक आहे. जयंत पाटील पुन्हा आपलं नशीब आजमावतात की आता शांत बसतात, कारण की कुठल्याही पक्षाकडं एका पक्षाकडे आवश्यक संख्याबल मित्रांनो नाही आहे. 22 आमदार मला वाटते काहीतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आलेले आहेत, थोडेफार आमदार शरद पवार चंद्र गटाचे आलेले आहेत, त्याच्यानंतर काँग्रेसचे काही आमदार आलेले आहेत. आवश्यक मतांचा मित्रांनो जो कोठा असतो तो कुठल्याही पक्षाकडे नाही आहे. तो भारतीय जनता पार्टीकडे जर आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टीचे 130 प्लस आमदार आहेत, शिवसेना शिंदे गटाचे 50 प्लस आमदार आहेत, त्यानंतर अजित पवार गटाचे 40 प्लस आमदार आहेत. असं असताना मित्रांनो, आता जयंत पाटील यांना पुन्हा जर आमदार व्हायचं असेल तर ते काय रणनीती आखतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण की त्यांच्याकडे फक्त एकच आमदार आहे आणि ते एक आमदाराने सुद्धा भारतीय जनता पार्टीला समर्थन दर्शवलेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, संपूर्ण शेतकरी कामगार पक्ष जयंत पाटील यांच्या पराभवानंतर कोमात गेला होता आणि विधानसभेच्या पराभवानंतर आणखीन जोमाने कोमात गेला होता. त्यांच्यासाठी शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी सुद्धा आहे की त्यांच्या नेत्याला अतिशय अल्पकालामध्ये पुन्हा एकदा विधान परिषदेची निवडणूक लढवण्याची संधी येणार आहे. आता भाई ही निवडणूक लढवतात की नाही लढवतात हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे की कारण की भाईंकडं फक्त एकच आमदार आहे आणि एक आमदाराच्या जीवावर आपण विधान परिषदेचे आमदार होणार नाही हे मागच्या वेळेला त्यांनी पाहिलेलं आहे. पुन्हा एकदा ते संधी घेतात का, कार्यकर्त्यांची जर इच्छा असेल तर, की आपला राजकीय कारकीर्द इथेच संपवतात, हे सुद्धा पाहणं संपूर्ण अलिबाग मुरुड मतदारसंघातील जनतेला आणि रायगडला एक महत्त्वाची गोष्ट असू शकते. मित्रांनो, मला आताच ही गोष्ट कळली की 27 मार्चला विधान परिषद निवडणूक आहे, त्याच्यामुळे थोडंसं लाईव्ह येऊन तुमच्याशी ह्या बाबतीमध्ये चर्चा करावी, तुम्हाला सांगावं की भाईनी सांगितलेलं आहे की मी पुन्हा विधान परिषदेचा आमदार होणार. मी ज्यावेळेला पराभूत झालो त्यावेळेला तिथे कर्मचारी सुद्धा ढसाढसा रडत होते. टाइम्स ऑफ इंडिया सारख्या पेपरने माझ्या पराभवाची दखल घेतली. त्याच्यामुळं आता पुन्हा एकदा पराभवाचा आवाज जर का जयंत पाटील यांना काढायचा असेल तर त्यांना ही निवडणूक जिंकावी लागेल. परंतु मित्रांनो, निवडणूक जिंकण्यासाठी आकडेवारी लागते आणि त्या आकडेवारी भाईंकडे नाही आहे. भाई फक्त आवेशाने बोलून गेले की मी पुन्हा आमदार होईल, पण कसा आमदार होईल, 27 आमदार आणायचे कुठून, हा त्यांच्याकडे मोठा मित्रांनो प्रश्न असू शकतो किंवा आमच्याकडे पण प्रश्न असू शकतो. मित्रांनो, एक ही माहिती 27 मार्च 2025ला विधान परिषद निवडणूक होणार आहेत आणि विधान परिषद ही भाईंचं होम ग्राउंड आहे. जवळजवळ 5 वेळा ते या विधान परिषदेवर निवडून गेलेले आहेत आणि 6 वेळा पराभूत झाले. आता पुन्हा एकदा पराभवाचा वचपा काढण्यासाठी ते या रिणांगणात येणार आहेत का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तुम्हाला माहिती तर कळलेलीच आहे की का आणि कशासाठी मी लाईव्ह हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.